खळबळजनक! चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नी आणि मुलींना जिवंत जाळलं. नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा इथे एक खळबळजनक घटना घडली आहे. चारित्र्यावर संशय घेऊन नराधमाने पत्नीसह पोटच्या दोन मुलींना जिवंत जाळलंय. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार सुनील लांडगे असं आरोपीचं नाव आहे, तर लीलाबाई लांडगे असं मृत पत्नीचं नाव आहे. आईसह साक्षी लांडगे आणि खुशी लांडगे अशा दोन मुलींचाही आगीत होरपळून मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी आरोपी पतीला नगर तालुका पोलिसांनी ताब्यात घेतलाय. गेल्या दिवसांपासून पती पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्यांचा संशय दिवसेंदिवस वाढत चालला होता. यावरून दोघांमध्ये आतापर्यंत अनेक वेळा भांडण झाली. सोमवारी देखील दोघांमध्ये वाद झाला. हा वाद फार विकोपाला गेला. यामुळे रागाच्या भरात पतीने आपल्या पत्नीची हत्या केली. इतकंच नाही तर नराधमाने पत्नीच्या आणि मुलींच्या अंगावरील ज्वलनशील पदार्थ ओतून त्यांना पेटवून दिलं. सदर घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पाहणी केली त्यावेळी दोन्हीही मुली आणि आई तिघीही पूर्णतः जळून खाक झाल्या होत्या. तसेच घरात अन्य सामान देखील जळाले होते. पोलिसांनी त्यांना रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. पोलिसांनी सुनील लांडगेला ताब्यात घेतलं असून पुढील तपास नगर तालुका पोलीस करत आहेत.